भाजी विक्रेत्याच्या खुनातील दोघा फरारी आरोपींना अटक करण्यात सांगली शहर पोलिसांना यश आलंय. यामध्ये मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख वयवर्ष 24 आणि जय सूरज पाटील वयवर्ष 21, दोघेही मूळ राहणार इंदिरानगर, मालगाव रोड, मिरज, सध्या राहणार साई मंदिराजवळ, संजयनगर, सांगली या दोघा भाजी विक्रेत्यांचा समावेश आहे. या दोघांनी संगनमताने महेश कांबळे या भाजी विक्रेत्याचा धारदार हत्यारानं वार करून गेल्या 3 दिवसापूर्वी खून केला होता. सदरचा खून मुजाहिद शेख याच्या वडिलांच्या खुनाचा बदला तसेच अनैतिक संबंधातून केल्याचे आरोपींनी सांगितले आहे. दरम्यान मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त सांगली पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा आणि सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेची 2 पथके तयार करून तपासास सुरुवात केली होती. त्यानुसार धामणीमधील विठ्ठल पाटील पॉलिटेक्निकच्या जवळून सापळा रचून सदर आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Powar, police head constable Sandeep Patil, police head constable Satish Limbade, police head constable Sikandar Tamboli, police head constable Vinayak Shinde, police head constable Rafiq Mulani, police constable Santosh Galve, police constable Gautam Kamble, police constable Yogesh Satale, police constable Ganesh Kolekar, police constable Sandeep Koli, police constable Prashant Pujari, police constable Vishal Koli, police constable Yogesh Hake आदींनी केली.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग, अतिरिक्त कार्यभार सांगली शहर उपविभाग. आमच्याकडे सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 274/2025 अन्वये खुनाचा एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 3, 5 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 3(2) V या अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये मयत महेश कांबळे याचा खून 2 इसमांनी केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्यामध्ये सदर 2 जे आरोपी होते हे घटना झाल्यापासून परागंदा होते. परागंदा असताना सांगली शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संजय मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची DBची टीम, महादेव पवार आणि संपूर्ण टीम यांनी अतिशय योग्य पद्धतीने, सुसूत्र पद्धतीने तपास करून शेजारील राज्य तसेच इतर जिल्ह्यामध्ये सदर आरोपींचा शोध घेऊन आज रात्री 12 वाजून 29 मिनिटांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामध्ये जो सापळा रचला होता सोलापूर हायवे इनाम धामणीजवळ विठ्ठल पाटील कॉलेजच्या तिथे सापळा रचून आमच्या DB टीमने अतिशय शिताफीने या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि या दोन्ही आरोपींची न्यायालयासमोर प्रोड्यूस करून त्यांच्या पुढील पोलीस कोठडी दरम्यान गुन्ह्याच्या संपूर्ण घटनाक्रमाचा पुढील तपास करण्यात येईल. यामध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यामधला आरोपी क्रमांक 1 मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख आणि दुसरा आरोपी क्रमांक 2 जो आहे तो आहे जय सुरेश पाटील. या दोन्ही आरोपींना अटक करून आज आम्ही न्यायालयासमोर प्रोड्यूस करत आहोत.